कमाने वाला, कमाने वाला, लूटने वाला, लूटने वाला, नया जमाना, नया जमाना. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. लाल सेनेचं. गणपत आगे बढ़ो, गणपत पीछे तुम आगे बढ़ो, साहब तुम आगे बढ़ो. लढेंगे, लढेंगे. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. माणूस म्हणून जगण्यासाठी
लढेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
लढेंगे, मी म्हणेल, उच्च न्यायालयाने सर्वोच्च करून आदेश गायरानधारकांना देशोधडी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा धिक्कार असो. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाचा गैरअर्थ काढून गायरानधारकांना देशोधडी लावणाऱ्या परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा धिक्कार असो. मुंबई उच्च धारकांना देशोधडी लावणाऱ्या परभणी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा धिक्कार असो. हम सब, हम सब, हम सब.
जमीन अधिकाराची लढाई होणार अधिक तीव्र. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा होत आहे गैरवापर. टाटा, बिर्ला, बजाज, अंबानी, अदानींना सरकारी जमीन बहाल करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आहे सुपारी. परभणीत जमीन अधिकारासाठी झाले आंदोलन. जिल्हाधिकारी परभणी यांनी गायरान जमीन अतिक्रमण हटविण्याबाबत काढलेले आदेश रद्द करावेत या मागणीसाठी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाल सेना, समाजवादी जन परिषद व लहू क्रांती संघर्ष सेनेच्या वतीने आंदोलन करून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे निवेदन देऊन नाराजी प्रकट केली आहे. आज झालेल्या आंदोलनाची माहिती अशी की, आचारसंहिता सुरू असल्यामुळे आंदोलन करता येणार नाही अशी प्रशासनाने भीती घातली होती. परवानगी दिली तरी आंदोलन होणार आणि नाही दिली तरी आंदोलन होणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता.
आंदोलन स्थगित झाले आहे अशी अफवा काही दलाल कार्यकर्त्यांनी पसरवली होती. तरीही गायरानधारक आज आंदोलन करण्यासाठी आले होते. परभणी जिल्ह्यातील शेकडो दलितांना गायरान व सिलिंगची जमीन मिळवून देणारे वामनराव साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन करून आंदोलनास सुरुवात झाली. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी 12 मे 2024 रोजी आदेश काढून सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत कालबद्ध कृती कार्यक्रम जाहीर केला आहे. हे आदेश काढताना मुंबई हायकोर्टातील जनहित याचिका 54/2017चा संदर्भ दिला आहे. वास्तविक पाहता मुंबई उच्च न्यायालयाने गायरान जमिनीसंदर्भात असे कुठलेही आदेश दिलेले नसताना जिल्हाधिकारी परभणी यांनी गायरान जमीन टार्गेट करण्यासाठी मुद्दामून तसेच आदेश काढले आहेत. या आदेशामुळे गावागावातील दलित भूमिहीन टार्गेट होऊ शकतात. गावागावातील दलितांवर हल्ले होऊ शकतात अशी भीती निर्माण झाली असून दिलेले आदेश रद्द करावेत या मागणीसाठी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजवादी जन परिषदेचे नेते आप्पाराव मोरताटे यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांचे आंदोलन झाले आहे. या आंदोलनात लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, ज्ञानेश्वर मोरे, अजित शिंदे, प्रकाश गायकवाड, आश्रोबा उफाडे, उत्तम गोरे, अविनाश मोरे, अशोक उबाळे, कोंडीबा जाधव, किशोर कांबळे, माऊली साळवे, विकास गोरे, सारजाबाई भालेराव, जानकाबाई वावळे, गिरजाबाई कांबळे, श्रीरंग रणखांब, लक्ष्मण नेमाडे, काशीनाथ वाकळे, प्रकाश गालफाडे, किशनराव रणखांब, विजय पानबुडे, समाजवादी जनपरिषदेच्या निर्मला भालके, लहू क्रांती संघर्ष सेनेचे राजू कसबे, किशोर गवारे, बालासाहेब कांबळे, लोकश्रेय मित्रमंडळाचे अध्यक्ष सलीम इनामदार, आनंदनगर झोपडपट्टी संघर्ष समितीचे श्यामराव काकनाळे, सतीश जाधव यांच्यासह शेकडो गायरानधारक आज आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिलेल्या निवेदनात केलेल्या मागण्या अशा आहेत. मागासवर्गीय भूमिहीन भटके विमुक्तांची शेतीसाठी व निवासासाठी केलेली गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमाकुल करावीत व मालकी हक्काचा सातबारा द्यावा. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या न्यायालयीन निर्णयाचा व शेतीसाठी व निवासासाठी झालेल्या गायरान अतिक्रमण धारकांचा काही संबंध येत नसल्यामुळे गायरान धारकांचे अतिक्रमण हटवू नये. माननीय जिल्हाधिकारी परभणी यांनी 12 मे 2024 रोजी गायरान अतिक्रमण हटवण्याचा जो आदेश काढलेला त्यात दुरुस्ती करावी. परभणी शहरातील व जिल्ह्यातील घरांसाठी झालेली झोपडपट्टीमधील अतिक्रमण नियमाकुल करावे. महाराष्ट्र शासनाने 28 नोव्हेंबर 1991ला काढलेल्या शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करून सर्व गायरानधारकांना मालकी सातबारा द्यावा. माननीय सर्वोच्च न्यायालय व देशभरातील उच्च न्यायालये ही गोरगरीब, दलित, आदिवासी, भूमिहीन, गरीब जनतेच्या बाजूने आहेत.
भूमाफिया विरोधात न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अन्वयार्थ लावून गोरगरिबांनी केलेले अतिक्रमण हटवून त्या सर्व सरकारी जमिनींना टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी यांसारख्या उद्योगपतींना बहाल करण्याचे षडयंत्र अधिकाऱ्यामार्फत देशात सुरू आहे. याविरोधात देशव्यापी उठावाची गरज असून भविष्यात जमीन अधिकार आंदोलनाचे नेते विश्वनाथ तोडकर यांच्या नेतृत्वाखाली गायरान जमिनीचा लढा यापेक्षा अधिक तीव्र करण्याचा निर्धार आज झालेल्या आंदोलनात करण्यात आला आहे. N3 news नेटवर्कसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट विकास गोरेसोबत मी सिद्धांत भिसे.
मध्ये स्वागत आहे आपलं. काय प्रतिक्रिया आहे तुमची? आज धरणे आंदोलन कशा संदर्भात केलं आपण?
आजचं हे जे काय गायरानधारकाचं आणि झोपडपट्टी धारकांचं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन यासाठी आहे. सध्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा जिल्हा प्रशासनानं जे षडयंत्र रचलं होतं की आचारसंहितेचा बागुलबुवा करून या ठिकाणचा गायरानधारक असेल, झोपडपट्टी धारक असेल, यांना देशोधडीला लावण्याचा प्लॅन कागदावर त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. आणि म्हणून आमची दोन वेळा जिल्हाधिकारी यांच्यासोबत जी काही चर्चा झालेली आहे त्या दोन्ही वेळच्या चर्चेमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी हेच सांगितलेलं आहे, जर आचारसंहिता होती तर तुम्ही 4 तारखेपर्यंत थांबायला पाहिजे होतं. तुम्ही मात्र 12 मेला तुम्ही आदेश काढताय का? तर मला हायकोर्टाचे आदेश, हायकोर्टाचे आदेश काय आहेत तुम्हाला? आमच्या कानात तुम्हाला बिड्या दिसतात काय? म्हणजे मुंबई हायकोर्टाचा आदेश आहे सरकारी जमीन, गव्हर्नमेंट लँड. मग गव्हर्नमेंट लँड असेल तर गव्हर्नमेंट लँडच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढावे. जिल्हाधिकारी आदेश काय करतात? सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यात येईल. आम्हाला मूर्ख समजलं का तुम्ही? असाच सर्वोच्च न्यायालयाचा 2011चं एक जजमेंट आलेलं होतं. त्यावेळेसचे सरन्यायाधीश मार्कंडे काटजू होते. त्यांनी आदेश काढला. काय आदेश काढला की त्या ठिकाणी एक सरकारी जमिनीवर मॉल बांधलेला होता आणि ते मॉल हटवा म्हणून सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. यांनी लगेच प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले की सर्वोच्च न्यायालय म्हणाले की अतिक्रमण काढा. अरे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तुम्हाला कुठले अतिक्रमण काढा म्हणाले? मोठमोठ्या लँड माफियाचे अतिक्रमण काढा म्हणाले. लँड माफियाचं अतिक्रमण काढताना तुम्ही शेपूट घालून बसता तुम्ही, आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचा हवाला देऊन तुम्ही गोरगरिबाच्या झोपड्या तोडतात. ज्यांनी मागच्या 2, 4, 5 पिढ्यापासून ज्यांनी गायरान काढलेलं आहे त्याच्या गायरानामध्ये जेसीबी घालून तुम्ही त्या ठिकाणचं गायरान निष्कासित करताय. हे जे काही चाललेलं आहे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निकालाचा गैरअर्थ काढून या ठिकाणच्या दलितांना, मागासवर्गीयांना, आदिवासी समाजाला देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाच्या मार्फत चालू आहे. आणि ह्या जमिनीवर ह्या गोरगरिबाला हाकलून देऊन उद्योगपतींच्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या घशात घालण्याचं जे काय षडयंत्र सुरू आहे त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये आज हा परभणीतून पहिला आवाज उठलेला आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा आम्ही कुठल्याही गुन्ह्याची कुठल्याही त्याची तमा न बाळगता आमच्यावर केस होईल, आमच्यावर लाठीचार होईल किंवा आम्हाला जेलात घातलं जाईल याची तमा न बाळगता आम्ही आजचं आंदोलन केलेलं आहे. आणि प्रशासनाने फक्त परभणीच्या प्रशासनाला हा इशारा नाही तर देशातील सगळ्या प्रशासनाला आमचा इशारा आहे की सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा गैरवापर यानंतर तुम्हाला करता येणार नाही. आणि जर तुम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा गैरअर्थ काढून जर तुम्ही गोरगरिबांना देशोधडी लावण्याचं जर तुम्ही षडयंत्र रचलं तर त्याचे परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागतील असा इशारा मी आजच्या या आंदोलनातून देत आहे.
मागच्या 80च्या दशकापासून ज्येष्ठ नेते अप्पाराव मोरताटे यांनी गायरानधारकांच्या प्रश्नावरती मोठमोठे आंदोलनं केले आहेत, मोर्चे केले आहेत, त्यांचे विविध लेखसुद्धा गायरानधारकाच्या संदर्भात प्रसारित झालेले आहेत. आज त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे आंदोलन इथं धरणे आंदोलन झालेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या आंदोलनाच्या संदर्भात?
आजचं आंदोलन करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला काही हौस नव्हती. गायरानधारक आपापल्या शेतामध्ये व्यवस्थिशीर आता जून महिना आलेला आहे, त्यांची गायरान वहिती करण्याची सगळं कामं चालू होते. परंतु परभणी जिल्ह्यातल्या सन्माननीय कलेक्टर साहेबांनी विनाकारण गायरान जमिनीला हटवण्यासाठी मुंबई हायकोर्टाचा त्याला संदर्भ देऊन गायरान जमीन हटवायची आदेश काढला आणि हे आदेश म्हणजे 12 मेला काढला आणि त्या आदेशाच्या सगळ्या पेपरला बातम्या दिल्या आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं की 1 जूनपर्यंत सर्व गायरान अतिक्रमण हटवले जाते. आता आचारसंहिता ही 4 जूनच्या नंतर उठणार आहे आणि 1 जूनपर्यंत गायरान अतिक्रमण हटवणार आहेत. मग गायरान अतिक्रमण हटवायला गेल्यानंतर 50-50 60-60 वर्षापासून गायरान जमीन कसणाऱ्या सर्व दलित भूमिहीनांना जर तुम्ही निष्कासित करत असाल, जर त्यांच्या ताब्यातून हटवत असाल, जर त्यांच्या घरं उद्ध्वस्त करत असाल तर तिथं तुम्हाला आचारसंहिता येत नाही का? आचारसंहितेच्या मध्येच तुम्ही कसा काय या ठिकाणी असा आदेश काढला, त्याच्या निषेधात. आणि दुसरी गोष्ट एक विनंती करण्यासाठी कलेक्टर साहेबाला की तुम्ही काढलेला आदेश हे दुरुस्ती करा आणि गरिबांच्या झोपड्या उठवू नका, गरिबांच्या मुलाबाळांची उपासमार करू नका आणि गरिबाचा असलेलं गायरान जमिनीवरचं शेतीसाठीचं अतिक्रमण हटवू नका. त्याच्यासाठी हे आमचं आजचं आंदोलन आहे.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.